मित्र हो, या गल्लीनं आपण चाललो आहे. ही गल्ली आहे आळंदीमधली आणि या गल्लीच्या मधोमध लांब जर बघितलं आपण तर एक मोठं मंदिर दिसतंय. हे बघा, हे मंदिर दिसतंय आणि या मंदिराकडं आपल्याला जायचं आहे आणि हे मंदिर काय आहे हे बघायचं आहे आपल्याला. ते मंदिर मी तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्र हो, हे जे मंदिर आहे हे खूप लांब आहे आणि आपण त्या मंदिराकडे चाललो आहे. जात असताना हा मोठा वाडा या ठिकाणी लागतोय, जुना खूप पूर्वीचा हा वाडा आहे. ही धर्मशाळा आहे. आपण जात असताना एक छोटंसं मंदिर लागलेलं आहे वाटेमध्ये. अतिशय सुंदर मंदिर आहे गणपती बाप्पाचं. आता आपण जवळ आलो एकदम. हे बघा मित्र हो, मंदिर खूप मोठं आहे. एवढं मंदिर तुम्हाला कुठंच पाहायला भेटणार नाही. आपण जवळ आलो आता, तर आता आपण सर्व मंदिर तुम्हाला दाखवणार आहे. चला, खूप मोठं मंदिर आहे. आता मंदिराच्या गेटवर आलेलो आहोत.
जेवण झालं का?
खूप उंच डोकं करायचं काम पडतं मित्र हो. सर्व संतांचे फोटो पुतळे या मंदिरावर लावलेले आहे. खूप आवाढव्य आहे. एवढं मंदिर तुम्ही कुठंच तुम्हाला पाहायला भेटणार नाही. तर या मंदिराचं नाव जे आहे हे मी सांगितल्यापेक्षा तुम्हाला हे या गेटवरती दिसणार आहे. ते नाव आहे ज्ञानेश्वरी मंदिर आणि हे आत जाण्याचा मार्ग आहे.
ते काल आपण नाही पाहिलं बाबा, ते ते का नाही का पप्पा?
आपल्याला म्हटलं नाही ना त्यांनी, तर आपण बसलो असतो. आपल्याला म्हटलं नाही ना त्यांनी, तुम्हालाच नाही म्हणून.
असे हत्ती दरवाजाच्या दोन्ही बाजूला आहेत. ते दोन लहान आहेत, हे मोठा आहे आणि इकडच्या साईडनं सुद्धा असंच आहे. हे आता आपण त्या मंदिराच्या पायऱ्या चढतोय. आता माऊलीचं प्रस्थान 29 तारखेला होणार आहे आणि याच्यामध्ये जो पसारा काढलेला आहे दिंड्यांचा, दिंडीचा जो पसारा आहे तो काढलेला आहे. ताडपत्र्या आहेत, राहुटीचं सामान पूर्ण या ठिकाणी आहे. हे या ज्ञानेश्वरी मंदिरामध्ये खूप आवडवे हे मंदिर आणि हे काम या ठिकाणी चालू आहे. कारण यात्रेला जायचं म्हटलं तर ही सगळी तयारी लागते. मित्र हो, तुम्हाला हे मंदिर मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर तुम्ही नक्कीच माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर करण्याचं विसरू नका, कमेंटही सुद्धा आपली आपण करू शकता. ज्ञानेश्वरी माऊलीचा पुतळा या ठिकाणी. संत तुकाराम महाराज, या ठिकाणी जे ग्रह आहेत हे 9 ग्रह या ठिकाणी प्रस्थापित झालेले आहेत. हा मोठा परिसर आहे मंदिराचा आतमध्ये. आता आपण बाहेर आलो आणि वरती जायचं आहे आपल्याला मंदिरावरती. आपण आतमध्ये गेलो होतो आणि आता वरती चाललो आपण. होतापर्यंत मी सर्वांना पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. 39 पायऱ्या ओलांडून आपण वरच्या मजल्यावर आलेलो आहोत. यामध्ये हे जे लिखाण काम केलेलं आहे हा अध्याय पहिला आहे. या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलीचे पूर्ण अध्याय या ठिकाणी लिहिलेले आहेत. हे जे तुम्हाला भिंतीवर लिहिलेलं दिसतंय हे पूर्ण ज्ञानेश्वरी या ठिकाणी लिहिलेले आहे. पूर्ण स्टाईलवरती या मंदिराच्या चारही बाजूनं हे जे दिसतंय तुम्हाला लिहिलेलं हे पूर्ण ज्ञानेश्वरी लिहिलेली दिसते. पूर्ण ज्ञानेश्वरी या ठिकाणी लिहिलेली आहे. आणि या ठिकाणी परत ज्ञानेश्वर माऊलीचा वरच्या मजल्यावर फोटो आहे. इथे ज्या पाकुळ्या आहेत त्या पाकुळ्यांनी थोडीशी घाण केलेली आहे. इथं लेंड्या वगैरे पडल्या, त्यांच्या इष्टा पडलेली आहे. आणि वरती जे आहेत तर मला अरे बापरे खूप उंच आहे. हे पहा, हेच उंच माझ्याजवळ जवळजवळ 40 फूट उंच, त्याच्या आतमध्ये ती मजली बांधलेली आहेत. परत आपल्याला वरच्या मजल्यावर जायचं आहे. आणि वरतीसुद्धा देवाईन या ठिकाणी दाखवलेला आहे. विठ्ठलाच्या खांद्यावर सर्व संत आहेत. तर आता जी मजला तुम्हाला दिसतोय मी दाखवायला लागलो तुम्हाला फिरून, त्या मजल्यावर आपल्याला जायचं आहे. चला मग तुम्हाला इथे थोडंसं काम चालू आहे मंदिराचं, तर आता वरच्या मजल्यावर जाऊ. वरच्या मजल्यावर आल्याच्यानंतर हे जे द्वारपाळ आहे इथून परत वरती जायचं आहे आपल्याला.
परत 28 पायऱ्या ओलांडून आपण वरच्या मजल्यावर आलेलो आहोत आणि वरच्या मजल्यावरही सुद्धा पूर्ण ज्ञानेश्वरी लिहिलेली स्टाईल फरची या ठिकाणी लावलेली आहे. आणि जे तुम्हाला आता दाखवला होता ज्ञानेश्वर माऊलीचा फोटो, तो आता खाली गेला आहे, कारण आपण वरच्या ह्याच्यात गेलेलो आहे. आणि वरी तुम्हाला जसं म्हटलं होतं मी दाखवायचं, हे असे विठ्ठल माऊलीचा फोटो, इकडे विठ्ठलाचा फोटो, इकडं ज्ञानेश्वर महाराज, हे जे दाखवलेत मी तुम्हाला. तर आता आपल्याला इथूनच वरतूनच खिडकी आहे ही, या खिडकीमधून आपल्याला काय दिसतं ते बघायचं. फक्त तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी विसरू नका. इथून चंद्रायणी आपल्याला दिसते वरतून, भारी चांगलं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. हे बघा, ज्या गेटमधून आलो आहे आपण ते गेट असं खाली आहे, आपण वरच्या मजल्यावर आलेलो आहोत. पूर्ण इंद्रायणी, पूर्ण हा परिसर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. हे सर्व परिसर आहे मित्र हो, हा आळंदीमधला आहे. तुम्ही जर कदाचित आळंदीला गेला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपल्याला परत काही पायऱ्या चढून वरती जायचं आहे. 100 पायरी ओलांडून आपण वरती आलो आहे, अजून खूप पायऱ्या ओलांडायची आपल्याला. लगे वरी आल्याच्यानंतर या दरवाजाला आपल्याला लॉक पाहायला भेटलं आहे, कुलूप लावलेलं आहे, त्याच्यामुळं आपण आता परत खाली जाणार आहे. दोन्ही तिन्ही मजल्यामध्ये पूर्ण ज्ञानेश्वरीच लिहिलेली आहे.
म्हणूनच या मंदिराला ज्ञानेश्वरी मंदिर हे नाव ठेवलेलं आहे.
इतक्या उंच आलो मित्र हो मी, तरी अजून भरपूर मंदिर उभं राहिलेलं, म्हणजे वरती राहिलेलं आहे अजून. आणि मंदिराच्या वरती एक पिपळाचं झाड फुटलेलं आहे, अजून खूप उंच आहे हे मंदिर, बऱ्याच उंच आलेलं आहे. याच्या वरचा जो भाग आहे तो मला तर असं वाटतं की 100 फूट अजून रुंदी आहे. म्हणजे तुम्ही याच्यावरून कल्पना करा की हे मंदिर केवढं आहे. भारतामध्ये नाही, त्या जगामध्ये सर्वात मोठं मंदिर असलेलं हे मंदिर आळंदीमध्ये आहे.
माऊलीचं
खूप मोठं मंदिर आहे, प्रत्यक्षात बघा मित्र हो तुम्ही.
खाली चाललो आपण आता. मित्र हो, खूप दमलोय मी. भरपूर मंदिरं पाहिले, पण या मंदिरा एवढं मंदिर मी कुठंच पाहिलेलं नाही. हे जे मंदिर आहे हे मंदिर आहे आळंदीमधलं ज्ञानेश्वर मंदिर आहे, मंदिर म्हणतात याला. तर या मंदिरामध्ये मी सर्व दाखवण्याचं काम मी तुम्हाला केलेलं आहे, मंदिर दाखवण्याचं पूर्ण काम दाखवलेलं आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो मित्र हो, त्याबद्दल सबस्क्राईब करा, शेअर करण्याचं मात्र विसरू नका आणि आवर्जून आळंदीमधलं हे भव्य मंदिर पाहण्याचं विसरू नका. या मंदिराचा जो घेर आहे हा खूप मोठा आहे. एवढा घेर तुम्हाला कुठेही कोणत्याही मंदिराचा पाहायला भेटणार नाही. आणि एवढं मंदिर असूनही सुद्धा या मंदिराचं काम आज रात्रंदिवस या ठिकाणी चालू आहे. आणि हे जेव्हा काम चालू होईल, मंदिराचं जेव्हा कलरिंग दिसेल, तरी मी तरी म्हणेल की जगामध्ये हे एक मंदिर आगळं आणि वेगळं असेल. वरचा गाभारा जो आपण बघितलेला आहे मंदिराचा, त्या प्रत्येक देवळामध्ये संतांचे फोटो आहेत, पुतळे आहेत, देवांचे पुतळे आहेत. ते आहेत किती हे काय आपल्याला मोजता येणार नाही, कारण मंदिरावरचं मोजायचं असलं तर या मंदिरापासून कमीत कमी 200 फुटाहून एक चक्कर मारावं लागतंय, तेव्हा आपल्याला कुठं ते मोजता येईल आणि मंदिर पूर्ण दिसेल. तसं मंदिर आपल्याला पूर्ण दिसत नाही. म्हणून मित्र हो, आळंदी ही जी आहे, तुम्ही ज्ञानेश्वरी महाराजांची जी आळंदी आहे या आळंदीला येण्याचं आणि ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घेण्याचं विसरू नका, आवर्जून या. नमस्कार मित्र हो, पटलं तर घ्या, या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका आणि मंदिर कसं वाटलं त्याबद्दल कमेंट करण्याचं पण सुद्धा विसरू नका. नमस्कार. पटलं तर घ्या.